मी आपणासमोर माझी एक मराठी कविता सादर करत आहे. कवितेचे नाव आहे माणसात हरवलेला बुद्ध. माणसात हरवलेला बुद्ध. चलूया माणसात हरवलेला बुद्ध. सिंधु घाटी सभ्यता. सिंधु घाटी सभ्यता प्राचीन भारताचा इतिहास. सिंधु घाटी सभ्यता प्राचीन भारताचा इतिहास नगरीय समृद्धीचा असतो. प्राचीन भारताचा इतिहास नगरीय समृद्धीचा असतो. विश्वातील पहिला ताम्हणकर बुद्ध. विश्वातील पहिला ताम्हणकर बुद्ध दिपांकर बुद्धाचे भविष्यकथन. दिपांकर बुद्धाचे भविष्यकथन ते शाक्यमुनी सिद्धार्थ बुद्ध. ते शाक्यमुनी सिद्धार्थ बुद्ध असा 28 बुद्ध कालखंड. असा 28 बुद्ध कालखंड. विविध स्तूपप्रकार. विविध स्तूप प्रकार, तरणताल, स्वस्तिक चिन्ह, वृषभबोध, आसनस्थ असणारा सिंह, ज्ञानस्थ मुद्रा आणि पहरावा ही सर्व इतिहास प्रमाण असतात. ही सर्वच इतिहास प्रमाण असतात भारतातील बुद्ध संस्कृतीचा. ही सर्वच इतिहास प्रमाण असतात भारतातील बुद्ध संस्कृतीचे. बुद्ध कालखंड इतिहास. बुद्ध कालखंड इतिहास हा सुवर्णमय इतिहास सांगून जातो. बुद्ध कालखंड इतिहास हा सुवर्णमय युग सांगून जातो. सुख आनंद समृद्धी नैतिकता. सुख आनंद समृद्धी नैतिकता सर्व काही बोलके असतात. सर्व काही बोलके असतात. माणूस माणसात प्रेम असते. माणूस माणसात प्रेम असते. अतूट मैत्रीही असते. अतूट मैत्रीही असते. जीवनात सौहार्दही असते. जीवनात सौहार्दही असते. बुद्ध हा विश्वास असतो. बुद्ध हा विश्वास असतो. प्रज्ञामय श्रद्धा असते. प्रज्ञामय श्रद्धा असते. म्हणूनच आनंदी आनंद असतो. म्हणूनच आनंदी आनंद असतो. हे सर्व काही आज शोधतो. हे सर्व काही आज शोधतो तेव्हा मला दिसून येते. हे सर्व काही आज शोधतो. हे सर्व काही आज शोधतो तेव्हा मला दिसून येते माणसात हरवलेला बुद्ध. माणसात हरवलेला बुद्ध. माणसात हरवलेला बुद्ध.